इंडियन कोब्रा अर्थात नाग शब्द जरी ऐकले तरी सरकन अंगावर काटा येतो. मात्र सर्पमित्र आबा क्षीरसागर यांची जणू सापांशी मैत्री जमली असून त्यांनी साताऱ्यातील वेगवेगळ्या ठिकाणाहून साधारणपणे 1 ते 1.5 वर्षाच्या दोन नागांना पकडून त्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडून जीवदान दिले. सध्या श्रावण महिना सुरू असून निसर्गाचे विविध रूप आपण अनुभवत आहोत. कधी मुसळधार पाऊस कोसळणारा पाऊस तर कधी कडकडीत ऊन, कधी थंडी तर कधी ढगाळ वातावरण. याचा जास्त परिणाम मानवावर होतो, तसाच तो प्राण्यांवरही होत असतो. त्याचप्रमाणे तो सर्पांनाही होतो. मुळात हवेतील कंपने आणि वातावरणातील बदल सरपटणाऱ्या प्राण्यांना लगेच येत असतो आणि मग सुरक्षित उबदार ठिकाणांच्या शोधात ते मानवी वस्तीकडे आकर्षित होतात. मग ती घरात, घरातील अडगळीची ठिकाणे, स्वयंपाकघरं, वाहने यांचा आधार घेतात. वेळीच लक्षात आल्यास पुढील अनर्थ टळू शकतो, मात्र बेसावधपणा जीवाशी येऊ शकतो. अशा वेळी हक्काने सर्पमित्रांना बोलावण्यास तेही तत्परतेने येतात. सर्पमित्र आबा आता सर्वांनाच परिचित असून हक्काने लोक त्यांना साप पकडण्यासाठी बोलावत असतात. कॉल येताच हातातील कामे सोडून ते प्राधान्याने साप पकडण्यासाठी पोहोचत असतात आणि घातक अशा सर्पांना पकडतात. आजही त्यांनी दोन नागांना पकडून त्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडून त्यांना जीवदान दिले आणि लोकांनीही सुटकेचा निश्वास सोडला. Aaghat News Maharashtra, Satara.
नमस्कार, मी आपला लाडका सर्पमित्र अनिकेत क्षीरसागर म्हणजे आबा. आपण हे दोन इंडियन कोब्रा जातीचे सर्प पकडलेले आहेत, ज्यांना आपण मराठीमध्ये नाग असं म्हणतो. हा पहिला जो नाग आपल्याला दिसत आहे तो आपण सत्यमनगरमध्ये एका घराच्या स्टोर रूम मध्ये पकडलेला आहे. हा नाग साधारणतः 1 वर्ष ते 1.5 वर्ष एवढ्या वयाचा हा नाग आहे. त्याला आपण साधारणतः 2 ते 3 तासापूर्वी पकडलेला आहे आणि त्याला आपण लवकरच नैसर्गिक अधिवासात सोडून देणार आहोत. हा माझ्या हातामध्ये जो दुसरा साप आहे तो पण एक नागच आहे. तो नाग आपण कारंडे गॅरेज वाडे चौक इथे पकडलेला आहे. एका फोर व्हीलर गाडीच्या खाली हा नाग आपल्याला सापडलेला आहे. हा साधारणतः 1 तासाभरापूर्वी आपण पकडलेला आहे. ह्या नागाचं साधारणतः वय 2 ते 2.5 वर्ष एवढं आहे आणि याला देखील आपण नैसर्गिक अधिवासात सोडून देणार आहोत. धन्यवाद.